गुरुदेव डेअरी <clears throat> बोल अनुभवाचे. 2-4 दिवसामध्ये काही परभणी भागातले, काही नांदेड भागातले, काही कोल्हापूर भागातले, नगर भागातले, काही सोलापूर भागातले पशुपालकांचा फोन आले. आम्ही मेगा शूट केलं आहे, पोंग्यात नाचलाय, आम्ही मेगा शूट केलं आहे, पौरी पडली, आम्ही कडवळ केलं आहे, पौरी पडली, आम्ही ज्वारीचं कडवळ फेकलं आहे, पौरी पडली, खोडकिडा आला आहे. कुठलीही ज्वारी, मेगाशूट असो, पिवळे असो, अमुक असो, तमुक असो, ह्या सगळ्यांचे व्हिडिओ तुम्ही फेब्रुवारी ते मे महिन्यामध्ये जे ज्वाऱ्या पेरल्या, जे कडवळ पेरली आणि त्याचे व्हिडिओ बघितले जूनमध्ये 12 फूट, 14 फूट, 15 फूट, आणि ह्या व्हिडिओला बघून तुम्ही मोहित झालात आणि जुलैमध्ये तुम्ही ते बियाणं आणून टाका लागलेत. चुकतं का नाही कुठंतरी? त्यांनी कधी केलं आहे? मार्च, एप्रिल, मे, फेब्रुवारी ते मे अखेर. तुम्ही कधी करताय? जुलैमध्ये. जुळेल का? नाही जुळणार. तर ह्याचं कारण सांगतो मी. पावसाळ्यामध्ये ज्वारी वर्गीय येतच नाही, त्याला खोडकिडा पडतो म्हणजे पडतो, भले कोणी असो. मग काय करायचं? बाजरी, ॲडव्हान्टाची न्यूट्रीफीड बाजरी आहे, एक बाय उरुळ कांचनची संस्था आहे त्यांची बाजरी आहे, कुठली पेरा, अनेक बाजरी आहेत. बाजरीला खोडकिडा पडत नाही, मका परवडत नाही, मका येते परवडत नाही, त्याला पण आळी पडते पण खोडकिडा पडत नाही, पानावर आळी पडते. पावसाळा असतो म्हणून लोक म्हणतात काय पाणी लागते, मग फुकटच पाणी आहे की पावसाळा. चल ठीक आहे, आम्हाला पाणी जास्त लागत नाही, पण बाकीचा खर्च आहे. कमी खर्चाची वैरण करायची असेल तर त्याला एक नंबरने बाजरी, ॲडव्हान्टाची न्यूट्रीफीड नावाची बाजरी आहे, याची बाजरी आहे, अनेक प्रकारच्या बाजरी आहेत. या पावसाळ्यापुरतं तेच करावं लागतं आहे. तुम्ही कुठलंही कडवळ करा, त्याला कोरी पडणार, खोडकिडा पडणार. मग कोराजन मारू, हमला मारू का कराटे मारू, काय मारू, सायपरमेथ्रिन मारू का क्लोरोपायरी मारू, काही मारा, नुकसान ठरलेलं आहे. त्याचा पोंगा जळतो, पोंग्यात आळी असते, मरतो. ह्या पावसात सादर खाली ओलावा असतो आणि ते वाया जाणार म्हणजे जाणार.
बरेच लोकांनी मला विचारलं, मग काय करायचं? करायचंच नाही तर ह्या सीझनला ते पीक करायचं नाही. ऑक्टोबरपासून करू शकता. थंडीमध्ये पण कमी येतं आहे, थंडीमुळं पण येतं आहे. आणि फेब्रुवारी ते मेमध्ये त्याचा खरा सीझन भरपूर येतो आहे. काय टनेज, काय उंची, काय पीक, आणि त्याची व्हिडिओ टाकायची आणि तुम्ही जुलैमध्ये करायचं, हे चुकते. म्हणून पशुपालकांना काळजी घ्यावी की आपण कुठल्या सीझनला कुठली वैरण. पावसाळी सीझनला बाजरी, बाकी सीझनला कडवळ, मका नको. पण काही लोक म्हणतात मग काय येत नाही कडवळ तर आम्ही मका करतो. करा, महाग पडतं एवढंच आहे, परवडत नाही एवढंच आहे, पण वैरण येते. पाणी काही जास्त लागत नाही, पण खर्च जास्त आहे. नेपेर वगैरे काही लोक म्हणतात आम्ही नेपर 4G 5G फुलं. ह्या वैरणीमध्ये फॉस्फरसची कमतरता तयार होते, प्रोटीन कमी आहे, याच्यामध्ये प्रोटीन कमी आहे, पाण्याचा अंश जास्त आहे नेपेर पण येतं आहे. तुम्हाला वाईट काळामध्ये वैरण पोटभर खायला तर असते, नसल्यापेक्षा नाही मामूचे नकटा मामू. ठीक आहे, वैरण नाही तर मग नेपेर ठीकच आहे, काय म्हणायचं मग, असू द्या. पण वैरणच चांगली पाहिजे असेल, पौष्टिक वैरण पाहिजे असेल तर नक्कीच बाजरीमध्ये चवळी येते. आणि कडवळ पुढं करा, पुढं कडवळामध्ये करा. तुमचं नेपेरपेक्षा दशरथ करा, द्विदलवर्गीय, ते चांगले येते, त्याला काय अडचण नाही पावसाळ्यात यायला, प्रोटीन भरपूर, गाई रिपीट होणार नाहीत. नेपेरनं गाई रिपीट होतात कारण त्याला कुस असते. सगळे म्हणतात बिगर कुशीचं आहे, परंतु त्याचा जन्मच कुसवटा जो असतो तो आहे आणि फॉस्फरस डिफिशियन्सी तयार करतो. त्याच्यामुळं गाई नेपेर जो जास्त वापरतात त्याने फॉस्फरस कमी होतो, त्या गाई रिपीट होतात. कशामुळं? तर नेपियरमुळं. ऊसाचं वाढं आणि नेपियर हे गाई रिपीट करायला कारणीभूत आहेत. गाई माझावर येतात पण लागू राहत नाही, ते त्याचं कारण आहे. तुम्ही बाजरी टाका, कडवळ टाका, मक्यामध्ये मका महागच पडतो, कारण ड्राय पिरियडच्या हिशोबात, ड्राय मॅटरच्या हिशोबात जर आपण विचार केला तर कडवळ 30-32 किलो लागत असेल तर मका चांगली 50 किलो लागते. मग परवडणार का नाही? कारण त्याच्यात पाणीचं आहे, ड्राय मॅटर कमी आहे, म्हणून ते अजिबात परवडत नाही. म्हणून शेतकरी मित्रांनी, पशुपालकांनी या वेळेला बाजरीची विचार करा. मी पण आता उद्या परवा 1-2 दिवसामध्ये एक न्यूट्रीफीड नावाची ॲडव्हान्टेज बाजरी करतो, येईल चांगली. मी पूर्वी केलेली आहे, चांगली येते. आणि ऑक्टोबर पण बाजरीवर भागवायचं आणि नंतर फर्स्ट क्लास आपलं मेगा शीट करा, कुठली कडवळ करा. आता याने ब्रॅकेटिक स्वर्गम दिलं आहे मला, पावसाळ्यात पण चांगलं आलं आहे माझ्याकडं, कारण माझ्याकडे स्प्रिंकलर आहेत म्हणून ते चांगलं आलं आहे. सगळ्यांनी करून बघावं आणि अशा पद्धतीनं नुकसान न करता आपलं वैरणीचं काय असेल ते बघावं, नियोजन करावं. भेटूया पुढच्या भागामध्ये.